असल्यामुळे इकडे सगळेजण लक्ष द्या.
स्वारस्य.
अभिव्यक्ती खरेदी. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही डिपार्टमेंट आहेत, जेवढे काही तुम्हाला माहिती आहे, त्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये टेक्निकल कामासाठी असं आरक्षण दिलेलं आहे. आरक्षण बघा, 33 33 34. 33 सुशिक्षित बेरोजगार अभियंता, 33 मजूर सेवा सहकारी संस्था, 34 खुला. आता हा विषय काय आहे की समजा आपल्या संभाजीनगरमध्ये 1000 करोड रुपये जिल्हा परिषदला आले, असं सगळीकडेच येत असतात. 1000 रुपये, 1000 कोटी रुपये जर इथे आले तर त्या रुपयामधून, त्या प्रत्येक पैशामधून 33% कामं बांधकामाच्या संदर्भात त्यांना सुशिक्षित बेरोजगार अभियंता बांधकाम आणि विद्युत यांना देणं बंधनकारक आहे. तो अभियंता त्याच जिल्ह्यातला पाहिजे, म्हणजे आपल्याच जिल्ह्यातला पाहिजे. तो सिल्लोडचा असेल, फुलंब्रीचा असेल, शहरातला असेल, कुठे असेल, तो या शहरात त्याचं लायसन पाहिजे आणि ते लायसन जिल्हा परिषद मध्ये नोंदणीकृत पाहिजे, जर जिल्हा परिषदचं ते काम घ्यायचं असेल तर. समजलं? जर त्याला PWDचं काम घ्यायचंय तर ते लायसन त्याचं PWD ला नोंदणीकृत पाहिजे. जर MGP ला घ्यायचंय तर त्याला MGPचं स्पेशल रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि जर MIDC ला घ्यायचंय तर MIDC ला स्पेशल त्याचं रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. आता सुशिक्षित बेरोजगार अभियंता कोणाला म्हणलं गेलेलं आहे? ज्यांची बीईची सिव्हिलची डिग्री झालेली आहे आणि त्याला 1.5 कोटीचं लायसन मिळालेलं आहे, हा व्यक्ती झाला सुबे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता बांधकाम आणि विद्युत. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. कोणी बीई इलेक्ट्रिकल करतं, कोणी बीई सिव्हिल करतं, या दोघांनाच ते लायसन मिळतं आणि त्यांना एज्युकेशनच्या माध्यमातूनच ते लायसन मिळतं. मग शासन काय म्हणतो, हा सुशिक्षित बेरोजगार आहे. आता बाकी तुमचं पण ग्रॅज्युएशन झालं असेल, तुम्ही म्हणसाल मी पण सुशिक्षित बेरोजगार आहे, पण तुमच्या समोर अभियंता हा वर्ड लागत नाही, तो फक्त बांधकाम, इलेक्ट्रिकल यांच्यासोबतच लागतो. आणि त्या जिल्ह्यातल्या व्यक्तीला 33% कामे देणं हे बंधनकारक आहे. जिल्हा परिषद असेल, PWD असेल, वेगवेगळे जे डिपार्टमेंट्स आहेत जिथे बांधकाम रिलेटेड ऍक्टिव्हिटी होतात त्यांना यातली 33% कामं देणं बंधनकारक आहे आणि तुम्हाला सुद्धा त्या त्या डिपार्टमेंटला नोंदणीकृत व्हावंच लागेल. समजलं?
आता मजूर सेवा सहकारी संस्था, मजुरांनी मजुरांच्या कल्याणाकरिता जी जिल्हा उपनिबंधक मध्ये संस्था रजिस्टर्ड केलेली आहे, नोंदणी केलेली आहे, तर त्यांना मजुरीमध्ये दोन प्रकारचे मजूर असतात, एक अ आणि दुसरा आहे ब. एक असतं टेक्निकल आणि एक असतात नॉन टेक्निकल. नॉन टेक्निकल म्हणजे दगड उचलणे, ज्याला टेक्निक नाही, हमाली कामं करणे, मोलमजुरीचे कामे करणे, ती झाली टेक्निकल. नॉन टेक्निकल. टेक्निकल कोणती? उदाहरणार्थ पेंटिंग करणे, छोटं मोठं काहीतरी टेक्निकल टाईप काम करणे, तर हे झाले मजूर. मग जिल्ह्यातील मजूर सेवा सहकारी संस्था यांना त्याच जिल्ह्यामध्ये नोंदणी करून त्याच जिल्ह्याच्या माध्यमातून जे लायसन मिळतं ते मजूर सेवा सहकारी संस्थेलाच मिळतं. या संस्थेमध्ये सगळे मजूर नोंदणीकृत करून ती संस्था रजिस्टर्ड केली जाते आणि ती संस्थाचं कार्यक्षेत्र आणि बेरोजगार अभियंत्याचं कार्यक्षेत्र तितकंच मर्यादित आहे. इथली मजूर सेवा सहकारी संस्था जालन्यात काम नाही घेऊ शकत, जालन्यातली संस्था या जिल्ह्यात नाही काम करू शकत, इथला बेरोजगार तिकडे नाही जाऊ शकत, तिकडला बेरोजगार इकडे नाही जाऊ शकत शासनाच्या कामासाठी. बाकी प्रायव्हेट त्याच्या साईड कुठे होऊ द्या, प्रॉब्लेम नाही, पण शासनाचं काम त्याला मिळणार नाही. तो या जिल्ह्यातला बेरोजगार आहे, त्याला याच जिल्ह्यात काम मिळेल. तो या जिल्ह्यातला असेल तो त्याच जिल्ह्यात मिळेल. ज्या जिल्ह्यातला व्यक्ती आहे त्याला त्याच जिल्ह्यामध्ये ते काम मिळणार आहे. कळालं? आता राहिला खुला वर्ग, जे सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत तर त्यांना त्याच जिल्ह्यात काम मिळेल, पण जे व्यक्ती खुले ओपन आहेत तर ते कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठलंही काम घेऊ शकतात, त्याची मर्यादा आहे 34% पर्यंत ते कुठेही अप्लाय करू शकतात, त्यांना लिमिट नाहीये. इथला व्यक्ती नागपूर भरेल, नागपूरचा व्यक्ती इथे भरेल, इथला व्यक्ती कुठेही भरेल. तो कोणता झाला? खुला वर्ग. आता ही कन्सेप्ट काय आहे की मी 3 वर्ष बीई सिव्हिल केली, 5 वर्ष केली, तर मला शासनाने 1.5 कोटीचं लायसन दिलं. आता 1.5 कोटीचं लायसन आल्यानंतर फक्त माझ्याकडे लायसन आहे, दुसरं काय आहे का माझ्याकडे? दुसरं माझ्याकडे काही नाहीये, ना एक्सपिरियन्स आहे, ना टर्नओव्हर आहे, ना त्याच्यामध्ये माझ्याकडे मनुष्यबळ आहे, माझ्याकडे काहीच नाहीये. मग शासन काय म्हणतो की बाबा तू उभे आहेत ना, तुझ्याकडे एक्सपिरियन्स नाही, चल तुला एक्सपिरियन्स माफ, कारण तुला काम मिळाल्याशिवाय देणार नाही. तुझ्याकडे पैसे नाहीये, चल तुला EMD माफ. लक्षात ठेवा, काय माफ झालं पहिले? EMD माफ, टर्नओव्हर माफ, एक्सपिरियन्स माफ, मनुष्यबळ माफ, मशिनरी माफ. का? कारण तो सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, त्याच्याकडे कुठून येणार? त्याने आता तर डिग्री केली. मग शासन म्हणतो चला याला TENDER मधून हे सगळं माफ करून टाका, याला काहीच भरायचं नाही, याने फक्त TENDER फी भरायची.
त्याच्यानंतर आता त्यांनी TENDER कसं मिळवायचं हा एक विषय होऊ शकतो. तर शासन काय म्हणतो की जो सुभे अभियंता आहे त्याला अनुभव तर विचारलाच नाही, मग काय करा की त्याला अनुभव येण्यासाठी त्याला 1.5 कोटीची लिमिट आहे, मग त्याला पहिले 5 लाखाचं काम द्या, त्याला 10 लाखाचं काम द्या. कोणतं काम द्या? पूल बांधायचं काम देतील का त्याला? तो पूल पाडून टाकेल, असंच होईल ना. त्याला कशी रिक्षी कामं देणार नाही, 4 मजली इमारत, 5 मजली इमारत. मग त्याला म्हणतात छोटा सभा मंडप बांध, थोडंसं रिपेअरचं काम कर, थोडंसं सीसीचं काम कर, त्यानंतर छोटे छोटे काम कर, इथे कुठेतरी पेवर ब्लॉक टाक. मग असे काम करून तो काय करतो, 10 लाख 10 लाख 10 10 10 10 असं करत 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 1.5 कोटी त्याची संपून जाते. आणि मग शासनाला त्यांनी सगळे वर्कडन सादर करायचे आणि त्याच लायसन्सचं वर्गीकरण करायचं. लक्षात ठेवा, काय होईल आता वर्गीकरण. पहिला वर्ग कोणता आहे? 4, क्लास 4 आणि नंतर क्लास 4A, नंतर 5, असे वेगवेगळे क्लास आहेत त्याचे. तर आता तुझा जो क्लास आहे तर तो क्लास 1.5 कोटीचा होता. आता 1.5 कोटीचा त्याचा क्लास भरल्यामुळे त्याच्याकडे आता अनुभव आलाय, त्याच्याकडे सगळ्या प्रकारच्या गोष्टी आल्यात आणि 1.5 कोटीचं काम केल्यामुळे त्याच्याकडे एक्सपिरियन्स आला, टर्नओव्हर पण आला. आता तो बेरोजगार आला का? त्याला रोजगार मिळाला ना 1.5 कोटी नंतर. मग शासन म्हणतो त्याचं वर्गीकरण करून घ्या. त्याचं वर्गीकरण झालं आता खुला वर्ग, आणि खुला वर्ग झाल्यानंतर त्याचा वर्ग चेंज होईल. आता त्याला प्रत्येक TENDER मध्ये अनुभव द्यावाच लागेल, कारण खुल्या वर्गातली सगळी कामं टेक्निकल असतील, जी अनुभव असतातच त्याच लोकांना मिळेल. जे लोक म्हणतात ना अनुभव का विचारतात, अनुभव का विचारतात, तर ते याच्यामुळे विचारतात कारण ते काम टेक्निकल आहे, तर त्या कामाची माहिती असणाऱ्या व्यक्तीला ती गोष्ट मिळाली पाहिजे. मग असं केल्यानंतर काय होतं, तो खुल्यामध्ये जातो. मग तो बेरोजगार राहिला का? नाही. मग खुला वर्ग झाल्यानंतर आतापर्यंत तो आपल्या शहरापुरता मर्यादित होता, आता तो महाराष्ट्रात कुठल्याही एरियात काम करू शकतो, कारण तो ओपन झालेला आहे. सेम मग आता मजूर सेवा सहकारी संस्था, तुम्हाला प्रश्न पडेल की मजूरला पण असंच आहे का? तर मजूरला असं नाहीये. मजूरला काम घेण्याची एक लिमिट आहे आणि त्याचा एक रीतसर शासन निर्णय आहे की वर्षभरात फक्त त्यांनी तेवढीच कामं करायची. आता काय झालेलं आहे तुम्हाला माहित नसेल हा विषय म्हणून सांगतो. मजूर सेवा सहकारी संस्था ही लोक आपल्या जिल्ह्यामध्ये रजिस्टर्ड होऊ देत नाही. इथे काय झालेलं आहे की जे लोक जुने मातब्बर आहेत त्यांनी या संस्थेवर आपली हुकूमत गाजवून ठेवलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे 33% काम आपल्याला न मागता मिळणार आहे. त्यांना TENDER सुद्धा भरायची गरज नाही, डायरेक्ट काम आहे. त्यांनी फक्त सांगायचं की मी मजूर संस्था आहे, असलेल्या B1 मध्ये त्याला काम मिळतं.
आणि याच्यामध्ये काय कित्येक जास्त लोकप्रतिनिधीचा इंटरेस्ट आहे या गोष्टीमध्ये, त्याच्यामुळे ते नवीन संस्था रजिस्टर्डच होऊ देत नाही. त्यामुळे 33% कामं ते लोक घेतात. आणि ज्यावेळेस आपल्याला असं म्हणतात की तुला कसं काय काम भेटलं, त्यांनी तर काम सेटिंग केलं, सेटिंग नाही येते, ते 33% अशा पद्धतीचं ते आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाच्या अंतर्गत हे काम त्यांना देता येतं. आता तुम्हाला सगळ्यांना हा आरक्षणाचा GR मी पाठवेल, तुम्हाला हा कन्सेप्ट पूर्णपणे डोक्यात तुमचा पॅक होईल. सेम टू सेम हा विषय विद्युतला सुद्धा आहे, इलेक्ट्रिकलला सुद्धा आहे. फक्त इलेक्ट्रिकला हा मजूर विषय नाहीये, बाकी सुशिक्षित बेरोजगार हा विषय आहेच, परंतु इलेक्ट्रिकलची बहुतांश कामं ही टेक्निकल मध्ये येतात, त्यामुळे जास्त मोठी कामं ते विदाऊट अनुभवांना देता येत नाही, कारण इलेक्ट्रिकल संदर्भात ते उद्या काही झालं तर कोण जबाबदार घेईल, ते जबाबदारीचं काम असल्यामुळे त्याला मोठ्या लेवलवर क्रॅक करता येत नाही. कळालं? हे आरक्षण प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहे. ओके, आपण शिकतोय ओपन TENDER म्हणजे ओपन फॉर ऑल. आता फुलंब्री येथे स्मशानभूमी बांधकामाची खुली निविदा आली आहे, कंसात केलेला आहे मजूर सहकारी संस्था. अर्थ काय होईल?
त्यांनीच घ्यायचं मजूर संस्था.
त्या जिल्ह्यातल्या मजूर सेवा सहकारी संस्थासाठीच ते ओपन आहे, त्या संस्था तिथे भरतील. ओपनचा अर्थ कळतोय ना? मग तुम्ही म्हणणार ओपन आहे मी पण भरतो, तसं नाही. मजूर सेवा सहकारी संस्थेसाठी राखीव, तर मजूर सेवा सहकारी संस्था तिथे त्या पद्धतीने येणार आणि ती गोष्ट तिथे हे करणार. आता मजूर सेवा सहकारी संस्था आता विषय क्लिअर झाला. आता नेमकं अनएम्प्लॉइड इंजिनियरची TENDER कशी असतात त्याचे दोन भाग तुम्हाला सांगतो. एक तर त्यांना लॉटरी पद्धतीने ते काम घ्यावं लागतं, जर त्याची किंमत 10 लाख रुपयाच्या आत असेल तर लॉटरी पद्धतीने एक चेअर अरेंज करावं. लॉटरी पद्धतीने असेल काय करावं लागेल, त्यांना लॉटरीच्या एका वेबसाईटला जावं लागेल, तिथे ते काम शोधावं लागेल आणि त्या डिपार्टमेंटला जावं लागेल. तिथे छोट्या छोट्या चिठ्ठ्या टाकल्या जातात. आता समजा तुम्ही सगळे लोक आलेत, तुम्ही सगळे अनएम्प्लॉइड इंजिनियर आहेत आणि तुम्ही सगळे अनएम्प्लॉइड इंजिनियर असल्यानंतर तुम्ही सगळे इथं आलेत, मी तुमच्या सगळ्यांचे डॉक्युमेंट चेक करणार. आता इथे तिथले डिपार्टमेंटचे मेन डेझिग्नेशन ऑफिसर येतील आणि तिथे चेक करतील. आणि आता काय होईल, यांनी तुम्ही सगळ्यांनी चिठ्ठ्या टाकल्या इथे बॉक्समध्ये मोठ्या, मी इथे कामाचं नाव वाचून दाखवतो. या गावातला याच्या एक ठिकाणी अशा अशा पद्धतीचं अपग्रेडेशन करायचं आहे, चला काढा चिठ्ठी, 9,90,000 रुपयाचं काम आहे. चिठ्ठी काढली, ज्याचं नाव आलं त्याला मिळून गेलं काम. ते काही L1 नाही, काही L2 L3 काहीच नाही, त्याला डायरेक्ट काम मिळून गेलं. त्याला काय म्हटलं गेलेलं आहे, लॉटरी पद्धतीने काम, 33%.
आता ही कामं कुठे बघायची आहे, कशा पद्धतीने बघायची, कुठे कुठे ही कामं दिसतात, मी तुम्हाला दोन्ही ही कामं इथे दाखवतो. वेबसाईट ओपन करा, महा PWD, महा PWD. विषय समजतोय ना? काहीच कन्फ्युजन नाहीये, हे कन्फ्युजन डोक्यात ठेवूही नका. सरळ सरळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा विषय आहेच. जर काम 10 लाख रुपयाच्या आत असेल तर त्याचं B1 tender होतं आणि त्याला ऑनलाईन TENDER करायची गरज आहे का? मी कालच तुम्हाला सांगितलं, करायची गरज नाही. म्हणून ते ऑफलाईन मध्ये या ठिकाणी ते TENDER काढतात आणि या ठिकाणी TENDER काढल्यानंतर आपल्याला या टेंडरला इथे बघायला मिळतं. वेबसाईट ओपन करा ना, महा PWD. Network नाही तिथे, इकडे घ्या, टॅब टॅब टॅब. आता या महा PWD वर, महा PWD department कोणत्या डिपार्टमेंट कोणतं आहे, कोणतं काम होतं त्या डिपार्टमेंटमध्ये? सिव्हिलचे. मग सिव्हिलचे TENDER कुठे दिसतील? आता इलेक्ट्रिकलचे बघायचे असतील तर ते PWD चे असतील तर PWD च्या साईटलाच दिसतील, परंतु ते अजून वेगळ्या डिपार्टमेंटचे असतील, समजा महाट्रान्सकोचं काम असेल तर महाट्रान्सकोला ते काम दिसेल. इकडे बघा आता महा PWD नाही, 2 नंबर. तिकडे दिसतंय का मागे? दिसतंय ना? सिव्हिलचे आले होते इकडे, केलंय सिव्हिलचे, मी सांगितलं होतं वेगवेगळ्या. नेटवर्क पलीकडचं ओपन करा. वेबसाईट दुसरी झाली, बॅक घ्या जरा.
mahapwd.gov.in. हा, इकडे लक्ष द्या. Business notice inviting tenders, business notice inviting tenders, notice inviting. आता महाराष्ट्रात सध्या आजच्या तारखेमध्ये लॉटरी कुठे चालू आहे बघू आपण. इथे बघा, Pune, work for registered unemployed engineer. तर पुणे, पुण्याला क्लिक करा. हे इथे खाली आहे पुणे, अहमदनगर, वाशिम आणि हिंगोली एवढ्या ठिकाणी सध्या आजच्या तारखेत लॉटरी चालू आहे. कोणी आहे का? कोणता जिल्हा? आता तिथे लॉटरी चालू आहे.
चालू आहे ना सर, ते TENDER कॉपी पाहा ना.
व्ह्यू
सर, नगरचं पाहा बरं.
झूम करा जरा. 3/3/2025. तर इथे हे डॉक्युमेंट घेऊन 2.3, 0.37 अशा पद्धतीचे
परत सांगा सर.
लॉटरी चालू आहे.
रिपीट करून दाखवा ते कसं काय.
बिझनेस नोटीस इन्व्हायटिंग टेंडर्स, त्याच्या खाली work registered unemployed engineer, left साईडला बिझनेस नोटीस इन्व्हायटिंग TENDER आणि त्याच्या खाली हे विषय आहे. तर अशा पद्धतीने ह्या लॉटरी असतात. हा झाला लॉटरीचा वेगळा भाग, तुम्हाला इथे लॉटरी पाहता मिळेल. परंतु जर इथे काम 10 लाख रुपयाच्या वर असेल तर लॉटरी निघणार नाही. आता कोणत्या वेबसाईटला जाईल? आपल्या वेबसाईटला, mahatender. mahatender ओपन करा. या mahatender पोर्टलला आल्यानंतर आता सध्या कुठे लॉटरी जर मला बघायची आहे तर सर्च मध्ये टाकायचं UNEM, म्हणजे अनएम्प्लॉइडचं मी काय टाकतोय UNEM. इथे UNEM म्हणजे अनएम्प्लॉइड. झूम, एक चेअर घ्या ना अजून तिथे. आता इथे काय झालं, बेरोजगार अभियंत्याच्या 33% रिझर्व्ह कामं तुम्हाला इथे पाहायला मिळतात. हे बघा, इतकी कामं आलेली आहेत, ही सगळी बेरोजगाराची आहे. हे महाटेंडरचा पार्ट आहे, आपण तो पुन्हा नंतर शिकणारच आहे, परंतु तो एकमेकाशी कनेक्टेड असल्यामुळे मी तुम्हाला दाखवून देतो फक्त. आता इथे आलेले आहे unemployed, unemployed engineer, unemployed engineer. तर सध्या नागपूर, गडचिरोली असे वेगवेगळे वेगवेगळे दाखवत आहे आपल्याला. तर इथे अनएम्प्लॉइड इंजिनियरच्या संदर्भात कामं आलेली आहेत, नंतर तुम्हाला ते डाउनलोड करायची. समजला ओपन TENDER? तर ओपन टेंडरचा अर्थ आहे असा, ओपन फॉर ऑल. दुसरा आहे लिमिटेड TENDER. लिमिटेड टेंडरला म्हणतात मर्यादित निविदा, निर्बंधित निविदा.
टेंडरिंगमध्ये वेगवेगळे TENDER आहेत, कितीतरी TENDER आहेत, तुम्हाला सांगतो, 1000 कोटी, 2000 कोटी, 5000 कोटी. आता एखाद्या टेंडरची विशिष्ट कॉस्ट असेल 50, 55, 100, 1000, 2000, तर हे TENDER नॉर्मल नसतात, हे लिमिटेड TENDER असतात आणि त्या लिमिटेड टेंडरमध्ये लिमिटेड लोकांनाच कॉल केलं जातं. आपण लोक फक्त ते पाहू शकतो, डाउनलोड करू शकतो, वाचू शकतो, पण त्याला भरू शकत नाही. तिथे डिपार्टमेंटनी सिलेक्टेड लोकांनाच तिथे पार्टिसिपेटला बोलवलेलं जातं. आता हे कारण काय असतं, एखादं 500,000 कोटी रुपयाचं TENDER आहे आणि 500,000 कोटीच्या टेंडरला बेरोजगार अभियंत्यांनी भरलं तर लिगल कंप्लायन्स येतात टेंडरमध्ये. तर शासन काय करतो, जे लोक ऑलरेडी त्या क्षेत्रात कामात आहेत, त्यांच्याकडे भरपूर सारा एक्सपिरियन्स आहे, त्यांचा टर्नओव्हर आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी आहेत, मग अशाच लोकांना टेंडरमध्ये बोलवलं जातं. असे टेंडर्स असतात लिमिटेड TENDER, तो आपल्या इथला पार्ट नाहीये. नंतर आहे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट, याला म्हणतात EOI. EOI म्हणजे काय, की जे TENDER तुमच्या कामाची गुणवत्ता, तुमचा पास्ट परफॉर्मन्स, तुमचा प्रेझेन्स, तुमच्याकडे असलेला सगळं बॅकग्राऊंड, या बॅकग्राऊंडवर एक स्कोर वाईज जी टेंडरिंग होते त्या स्कोरिंगला म्हणतात EOI, म्हणजे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट, स्वारस्य अभिव्यक्ती खरेदी. असे वेगवेगळे खरेदीचे हे प्रकार आहेत. टेंडरचे अजून बरेच प्रकार आहेत, त्यापैकी आता आपल्याला इथे जो शिकायचा आहे तो आहे BOT. हा झाला, आता लिहून घ्या BOT. त्याच्यामध्ये टाईप करून बघा बरं BOT. BOT ला म्हणलं गेलेलं आहे बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर. समृद्धी महामार्गावरून कोण कोण गेले? सगळेच, काही जण नाही दाखवत आहे. गेले ना कधी कधी, का पाहिला नुसता? पाहिला तर असेल ना. कसा आहे रस्ता? एकदम प्रॉपर आहे, बरोबर आहे. अजून नवीन डेव्हलपमेंट चालू आहे त्या रस्त्याची. आता तुम्हाला काल पण एक विषय मी सांगितला होता की नितीन गडकरींनी एक भाषणमध्ये बोलताना सांगितलं, मेरे पास पैसे की कोई कमी नाही. याचा अर्थ तुम्ही लोकांनी असा काढला असेल की त्यांच्याकडे खूप पैसे आहेत, पण ते उलट आहे. बीओटीचा अर्थ काय आहे इकडे बघा. बीओटी म्हणजे बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर. हा एक टेंडरिंगचा एक कॉन्ट्रॅक्टचा एक भाग आहे बीओटी. तर याच्यामध्ये काय होतं, आता समृद्धी महामार्गाचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो.
समृद्धी महामार्गाचं पूर्ण TENDER आहे 55,000 कोटी रुपयाचं. किती आहे? 55,000 करोड रुपयाचं हे TENDER आहे. पूर्ण समृद्धी महामार्ग मुंबईपासून ते नागपूरपर्यंत. आता 55,000 कोटी रुपये जर फक्त त्या रस्त्यामध्ये टाकायचे तर शासनाला दुसरं पण चालवायचंय. आता साधं जर तुम्ही समजून घेतलं तर आता लाडकी बहीणचे जे पैसे होते त्याच्यामुळे तुम्ही ऐकलं असेल की कित्येक ठेकेदारांनी योजनाचे पैसे शासनाला बंद करावे लागले. तर 55,000 कोटी दे, कितीतरी मोठी अमाऊंट आहे. आणि एवढ्या अमाऊंटचा फक्त रस्ता बनवायचा आहे तर बाकी कसं चालवणार, बाकी आपला जो काही विषय आहे तो बऱ्यापैकी शासन कसं चालवणार. तर शासनाने काय केलं, एक TENDER प्रोसेस ऑलरेडी खूप जुनी आहे, पण ती TENDER प्रोसेसने आतापर्यंतचे सगळे TENDER होत आहे. तुम्ही आत्ता आत्ता बरेच रस्ते बघताय ना मोठे मोठे, कोणी आता आउट ऑफ गेलं का 5-6 जिल्हे क्रॉस करून कोणी आलंय का? कुठून आले तुम्ही?
प्रयागराज.
प्रयागराज. तुम्हाला सांगतो, प्रयागराज पासून आपल्या इथपर्यंत तुम्हाला प्रत्येक ठिकाणी काम चालू दिसेल, प्रत्येक ठिकाणी. आणि टॉपचं काम असेल, ते रस्त्याचं असेल किंवा कुठंतरी काही वेगळंच असेल, आहे की नाही? इथून तुम्ही मुंबईपर्यंत पण गेलात तर तुम्हाला हाच किस्सा मिळेल, नगरला काम चालू मिळेल, इथून शहरातून बाहेर चालू करता मिळतंय ना. मग हे काम होत आहे कसे काय, शासन कशा पद्धतीने काम करतंय? तर शासनाने हीच प्रोसेस तिथे यूज केली. त्या प्रोसेसचं नाव आहे बीओटी. या बीओटीचा कन्सेप्ट काय आहे? Build, operate, transfer. आता एक तुम्हाला याची त्या कॅल्क्युलेशन तुम्हाला जोडायचे नाहीयेत, कन्सेप्ट समजावून घ्यायचे म्हणून मी तुम्हाला सांगतो. हा रस्ता चालला समृद्धी महामार्गाचा, या रस्त्यामध्ये आपले जिल्हे आहेत, एक 7-8 जिल्ह्याच्या आसपास तर असतीलच, जास्त आहेत पण समजा 8 जिल्हे आपण पकडू, एवढे तिथे जिल्हे आहेत आणि याचं बजेट आहे 55,000 कोटी रुपये.
हो.
आता शासनाने काय ठरवलं की याला बीओटी करायचं. मग बीओटी करताना शासनाने काय केलं की एवढे मोठे पैसे तर इन्व्हेस्ट केलं तर दुसऱ्या योजना चालणार नाही. मग बीओटीचा कन्सेप्ट काय सांगतो? बिल्ड, ऑपरेट आणि ट्रान्सफर. शासनाने काय केलं, याचे TENDER काढले वेगवेगळ्या जिल्ह्यावाईज, समजा 12 TENDER काढले 55,000 कोटी. त्या ठेकेदाराला काय सांगितलं, चल आम्ही तुला 5,000 कोटी रुपये देऊन टाकू. आज TENDER ओपन करायचंय ना, तर कमिटीची कॉपी बनवलेली आहे टेक्निकल इव्हॉल्युशनची, त्या कमिटीमध्ये मी पण आहे. तर अशा पद्धतीची टेक्निकल इव्हॉल्युशनची कॉपी असते. जर पटकन जर अधिकाऱ्यांनी साईन केल्या आपल्याला ओपन करायचंय TENDER, बाकी लोक काम होतोय, दोन्ही पण करून घ्या, पण दोन्ही पण आहेत ना? ठीक, एक चांगलं डाउनलोड करून ठेवा. रक्कम जी आहे 200-500 कोटीच्या वरच असेल. तर आता किती दिले त्यांनी? लक्षात ठेवा कन्सेप्ट सगळेजण पूर्णपणे, मागे पण मला वाटतं मागचे लोक पुढे जॉईन करू शकतात, तिथे काही खाली आहेत जर तिकडून दिसत नसेल तर. दिसतंय ना? आता 5,000 कोटी रुपये दिले म्हणजे आता यांचे किती पैसे द्यायचे बाकी आहेत शासनाचे? 50. 50 जे आहेत ते पेंडिंग आहे आणि 5,000 कोटी रुपये त्यांनी ठेकेदाराला देऊन टाकले आणि त्याला वर्क ऑर्डर देऊन टाकली आणि त्याला सांगितलं चल तू ते रस्ता बनवायला सुरुवात कर. रस्ता कधीपर्यंत सुरुवात कर? जोपर्यंत तू नाशिकचा रस्ता बनवत नाही या 5,000 कोटीमध्ये तुला नाशिकचा रस्ता बनवून द्यायचा आहे. 55,000 कोटीचं TENDER, फक्त त्याला सांगितलं 5,000 कोटी रुपये घे आणि तू रस्ता बनवायला सुरुवात कर आणि आता पैसे मागू नको, पूर्ण रस्ता तू बनवून दे. 55,000 कोटीचा रस्ता फक्त किती? 5,000 कोटी. TENDER ला नाव काय टाकलं? बीओटी. बीओटी मध्ये रूल काय घातला की 55,000चा रस्ता 5,000 कोटी रुपये त्याला देऊन टाकले आणि त्याला सांगून टाकलं की इथे एक टोल नाका लाव, इथे एक टोल नाका लाव, इथे लाव, इथे लाव, इथे लाव आणि इथे लाव. त्यांनी काय केलं, तिथून मुंबईपासून नाशिकचा रस्ता बनवला, तिथे त्याचे टोल लावून टाकले आणि सांगितलं की बाकीचे सगळे पैसे 10 वर्षापर्यंत तू टोल मधून वसूल करून घे. समजलंय का? मग आता काय झालं, इथे 5,000 कोटी रुपये त्यांनी देऊन त्याचे ठेकेदार पण कुठून लावणार पैसे, त्यांनी कामाला सुरुवात करून टाकली, रस्ता वगैरे सगळं बांधणं चालू केला. आज तुम्ही बघितलं असेल ना, रस्ता पूर्ण झालेला नाहीये पण कलेक्शन चालू झालेलं आहे. मग त्यांनी इथे रस्ता टाकला आणि याच्यावर गव्हर्नमेंटचेच अधिकारी बसलेले तिथे, गव्हर्नमेंटचंच ते शॉप्स आहेत टोल नाका म्हणून, ते कलेक्शन करताय, त्यांच्याकडे कलेक्शन झाल्यानंतर ते ठेकेदारांना देत आहे पैसे. मग त्यांनी काय केलं, 5,000 कोटी रुपये तर इन्व्हेस्ट केले, प्लस त्याला इकडनं टोल मधून वसुली करायला लावली. आता 10 वर्ष झाले, 10 वर्षामध्ये शासनाने काय सांगितलं की रस्ता 55 कोटीचा काय 55,000 कोटीचा होता, परंतु तो आमच्यासाठी थांबलाय, तुला इंटरेस्ट म्हणून आम्ही पुन्हा तुला 5 कोटी रुपये एक्स्ट्रा वाढवून देतो. आणि त्याला सांगितलं की तू आता काय कर, तुला 5 ठेव, 55,000 कोटी रुपये तू टोल नाक्यातून वसूल करून घे, तुझं प्रॉफिट आणि ते झालं. शासनाचे पैसे किती गेले? फक्त 5,000 कोटीमध्ये त्यांनी कितीचा रस्ता बांधून घेतला? 55,000 कोटी रुपयांचा रस्ता बांधून घेतला. शासनाची इन्व्हेस्टमेंट 0. प्लस शासनाला काय फायदा झाला तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस अशा प्रकारचे ज्यावेळेस प्रोजेक्ट होतात, समृद्धी, शक्ती, शक्ती माहितीये चालू आहे ना, शक्ती बंद झाला किंवा ते वादात चालू आहे पण तो होईल. तर याच्यात कन्सेप्ट काय होती की ज्यावेळेस त्यांनी हे TENDER काढलं असेल तर सगळ्यात पहिले त्यांनी काय केलं, पूर्णपणे या जिल्ह्यांचा सर्वे केला, हा रस्ता कोणकोणत्या जिल्ह्यातून जाणार आहे.
त्यानंतर कोणकोणत्या जिल्ह्याची अर्थव्यवस्था दळणवळण वाढणार अशा पद्धतीचा त्यांनी एक DPR तयार केला, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट. तो केल्यानंतर किती लोकांच्या जागा अधीनस्थ करावं लागेल, ती जागा लोकांची आहे, आता कोणाकडे गेली? MSRD यांनी घेतली ना जागा, ती त्यांनी गव्हर्नमेंटकडे अक्वायर करून घेतली जमीन. मग त्याच्यासाठी किती खर्च येणार जमीन घेण्याकरता, तो पहिले त्यांनी काढला. त्याच्यानंतर टोल नाका होऊन याच्यातून पैसे किती वसूल होणार आणि हे सगळं कॅल्क्युलेशन काढल्यानंतर हा 20 वर्षाचा प्रोजेक्ट आहे की 20 वर्षामध्ये शासनाच्या तिजोरीमध्ये या रस्त्याच्या माध्यमातून लाखो करोड रुपये जमा होणार. हा प्रोजेक्ट मांडल्यानंतरच मंजूर केलेला आहे. पहिले शासनाचं प्रॉफिट बघितलं जातं. आपल्याला सांगितलं जातं की आता तुम्हाला जाता येईल पटापट पटापट इकडे तिकडे, पण त्याचा विषय तो नाही. शासन काय करतं, पहिले त्यांचा विचार करतं. हे 55,000 कोटी रुपये कोण देणार? आपण लोक देणार. शासनाचा काय, शासनाने बांधलंय ते, ठेकेदारांनी बनवलंय, पण हे सगळे पैसे जनतेचे, आपणच लोक टॅक्स भरणार, शासनाला पैसे जाणार. हे सगळं केल्यानंतर त्यांनी पुन्हा काय कॅल्क्युलेशन लावलं, एक तर शासनाचा बेनिफिट लावला, 2 नंबरला 55,000 कोटी रुपयांचा GST किती होईल कॅल्क्युलेट करा, तो किती होईल? 18. त्यातले 9% जातील सेंट्रलला, 9% परत काही न करता आयते पैसे कोणाला भेटले? स्टेटला भेटत चालले. त्यांना ते पैसे 18% मधून 9%